नमस्कार, मी महेश चव्हाण, कालगाव. माझ्या वाढदिवसानिमित्त जे मौजे पळशी स्टेशनला मैदान आयोजित केलेलं होतं, त्या मैदानासाठी बैलगाडी शौकीनांनी आणि बैलगाडी मालकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि आत्ताच माहिती घेतली तर जवळजवळ तीनशे सतरा गाडींची नोंद झाली. अतिशय उत्कृष्ट उत्कृष्ट प्रतिसाद दिला. पण आत्ता दिवसभर पाऊस नव्हता. आम्ही फाटीचे फोटो काढले, पाठवले ग्रुपवर. अतिशय वातावरण चांगलं होतं, पण अचानक सात साडेसातच्या नंतर पाऊस चालू झाला आणि त्या पावसामुळं फाटीवरती चिखल झाला. आमचा एकच हेतू होता की बैलगाडी मालकांना जी काही अपडेट आहे ते आम्ही संध्याकाळपर्यंत देऊ. पण एक असा निर्णय घेतला की म्हणजे ह्याच्यातून आमचं काहीच नुकसान होत नव्हतं. आम्ही बैलगाडी मालकांना जरी बोलवलं असतं, तीनशे सतरा गाडी येणार होती आणि ऑफलाईन पण उद्या नोंद झाली असती, आमचं काय नुकसान झालं नसतं. पण बैलगाडी मालकांचा एक विचार केला, त्यांचं काय नुकसान होऊ नये, उद्या ते आमच्याकडे येणार, गाडी भाडं भरणार, ड्रायव्हर येणार, म्हणजे सगळ्याच गोष्टीचा वेळ वाया जाणार. ह्या गोष्टीसाठी लोकांचा, बैलगाडी मालकांचा वेळ वाया जाऊ नये, त्यांचे पैसे खर्च होऊ नयेत, म्हणून आम्ही आत्ता होणारं उद्याचं सोळा तारखेचं मैदान कॅन्सल करून नंतर येणारी लवकरात लवकर जी चांगली तारीख असेल ती लवकरात लवकर आम्ही कळवू. मैदान आणि आम्ही शंभर टक्के घेणार. तर काही कारणास्तव मैदान कॅन्सल केले नैसर्गिक आपत्तीमुळं, तर बैलगाडी मालकांनी सहकार्य करावे आणि तुमची जी प्रवेश फी ऑनलाईन पाठवली ती तुम्हाला माघारी पाठवली जाईल. त्याच्या बाबतीत कसली शंका मनात धरू नये, तुमचे पैसे तुम्हाला मिळून जातील. तुम्ही फक्त ज्या नंबरवरती पैसे पाठवले त्या नंबरवरती संपर्क करून आपापले पैसे पावती पाठवून ते पैसे रिटर्न घ्यावेत, एवढीच विनंती. आणि केलेल्या सहकार्याबद्दल आणि दाखवलेल्या प्रेमाबद्दल सर्व बैलगाडी मालकांचे, संघटनेचे आभारी आहोत. धन्यवाद.